कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आहे मकर संक्रांती, म्हणजे 14 जानेवारी आहे. आणि खूप दिवस झालं आपण आपल्या गोट्यावरचा आणि आपल्या बैलांचा काय व्हिडिओ टाकलेला नाही, तर म्हणलं आज व्हिडिओ शेअर करावा. आणि असं नाही की आपण बैलांचा व्यायाम थांबवला आहे, बैलांचा व्यायाम सातत्यानं चालूच आहे. आणि तुम्ही आता आपली सुंदरी बघून घ्या कशी वाटत्या. सुंदरी अगदी एकदम गोंडस बाळासारखे, एकदम शांत. आणि आपल्या बैलांचा व्यायाम चालूच आहे कंटिन्यू, कारण की मी आता कॉलेज असल्यामुळं सारखा व्हिडिओ काढत नाही, पण आपल्या बैलांचा व्यायाम चालू आहे. यानंतर बघा ही अशी कुट्टी करायची होती, वैरण ठेवलेली. आता म्हणलं लागलंच कुट्टी करून घेऊया, कारण की कुट्टी पूर्णपणे संपलेली. म्हणजे त्यानंतर ही बारीक कुट्टी करून घेतल्या सगळी, गवात आणि आपलं ऊस मिक्स आहे सगळा. त्यानंतर आपल्याला पाणी पाजायचं होतं. नंतर गाईला मसरासनी आणि बैलासनी दोघं सगळ्यासनी पाणी पाजायचं होतं. तोपर्यंत ही बघा जुली या ह्याच्यावर आपल्या सुंदरीवर खेळायला येत्या, पण आम्ही काय अजून खेळून देत नाही तिला, कारण की जुलीला लागतंय खेळायला. परत बैलासनी पाणी ठेवलं आणि इथं सुंदरला पाणी ठेवलं आणि अगोदर प्रतापला ठेवलं होतं. प्रतापचं पिऊन झाल्यावर बघा पाण्याची बादली अशी सांडायला बघते, डोक्यानं असं ढकलून पाण्याची बादली सांडते. सुंदर अगदी शांतपणे पाणी पितो, जास्त दमवत नाही काय नाही. फक्त त्याचं शरीर मोठं असल्यामुळं नाही त्याला पकडायला भीती वाटते किंवा अंगावर येईल का काय असं वाटतं, पण तो अगदी शांत आणि प्रेमळ आहे. नंतर मला पाणी दाखवून वैरण टाकायची होती. मग वैरण तर आपण पहिल्यांदाच कुट्टी करून घेतलेली. हे बघा म्हशीच्या पुढची पण वैरण संपल्या. आणि जशी वैरण टाकली बघा, हे खोंडांची वैरण टाकली, गाईला टाकली, म्हशीला टाकली. परत मग म्हणलं खोंडावर बांधून घेऊया, मग खोंडावर बांधून घेतली. मग दोघं पण आपली कर्ण आणि सुंदर आपला वैरण खायला लागली ती. आणि ही वैरण खाती ती तोपर्यंत ह्या म्हशीला काय झाले बघा आता तुम्ही. मी वैरणीला टाकल्या, सगळं झालंय, पाणी दाखवलं, व्यवस्थित केलंय. आणि परत का नाही हिला कुठनं राग येतो कोणास ठाऊक, कायम अशीच करते. म्हणजे म्हस बाकी सगळ्यासनी शांत, म्हणजे काय करत नाही आणि मला मारते. आणि बैल काय करते बाकी सगळ्यासनी मारते, फक्त मला काय करत नाही, शांत वगैरे उभा राहते. म्हणजे आमचं झालं उलटं घरातल्यांचं ना माझं बैलांच्या आणि म्हशीच्या बाबतीत झालं उलटं. म्हस सगळ्यासनी शांतपणे हात लावून देते, काय करून देते, आणि बैल बाकी सगळ्यासनी दमवतात, मला शांतपणे ऐकतात. आणि बैलासनी सोडतोय म्हणून ही जुली दमवत होती म्हणून तिला बांधून घातले, कारण की तिला आवडत नाही बैलासनी हात लावलेलं, भुकतच जाते डायरेक्ट अंगावर. आणि आपल्या सुंदरीचं काय सांगू तुम्हाला, सुंदरीला ठेवले मी खाली परातीत. ही बघा परातीत आपण कुट्टी ठेवल्या, पण तिला वरची गव्हाणीतलीच कुट्टी खायची आहे. तिचं म्हणणं आहे की बाकी सगळी गव्हाणीत खाते ती, मी का म्हणून खात नाही. पण आमचा विचार असतोय की तिला एवढा मोठा गव्हाणीतनं असं पडून खायला त्रास नको म्हणून आपण खाली ठेवतोय. पण काय हरकत नाही, चांगली सवय आहे तिला पण गव्हाणीतलं खात्या. नंतर आपण संध्याकाळी 7 वाजता धार काढायला आलोय बघा. आपल्या गाईची धार आपण टाइम टू टाइम सकाळी 7 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता काढतो. मग पहिल्यांदा धार काढताना तर तुम्हाला जर माहीतच आहे, पहिल्यांदा वासुराला सोडायला लागते. मग हिला सुंदरीला सोडस तर सुंदरीची काय धडपड काय आवरत नाही बघा. मग एकदाची सोडले, सोडून असे तर बघा भाऊंनी आता गाईचं पाय बांधायला चालू केली ती, कारण की पाय आपण बांधतोय काय गाय वगैरे दमवत नाही आपल्याला, पण आपली एक सेफ्टी असावी म्हणून बांधतोय. गायनं आजपर्यंत आपल्याला काय दमवलेलं नाही, काय नाही, धार अगदी व्यवस्थित काढून देते. कारण की माणसांचं म्हणणं असतंय खिलार गाय आपली धार काढून देत नाही, हात घालून देत नाही, पण आपली गाय स्वभावाने एवढी चांगली आहे, एवढी शांत आहे, आजपर्यंत तिनं म्हणजे असं काय दमवलं नाही किंवा काय केलं नाही. त्यामुळं पण आपलं कसं आहे, भाऊ आपलं बसून धार काढते ती, चुकून जर गाय पुढं मागं झाली तर काय होऊ नये म्हणून आपण पाय बांधून ठेवतो, कारण की भाऊसनी लवकर मागं सरका येणार नाही बसल्यामुळं. मग आता हे बघा आपल्या सुंदरीला इथं इथे खांब आहे शेजारी, त्या खांबाला असा गोल तेडा धरून हातातच धरल्या म्हणजे लगेच सोडता येते, कारण की ती धडपड इतकी करती, म्हणजे तिचा पाराच तेवढा आहे की ती दूध प्यायला एवढी धडपड करते बघा. अजून पण गाईला चाटत्या, गाई पण आपली शांत चाटून घेत्या, शांत उभा राहिल्या. आणि सुंदरीचं बघा शेपूट कायम असं वरच असते. सुंदरी आपली कालवड आहे म्हणूनच, असं कालवड आहे म्हणूनच, नाहीतर जर ही खोंड असती नाही तर सेम दुसरा अर्जुन तयार झाला असता. कारण की आपला अर्जुन पण, अर्जुन म्हणजे प्रतापच्या अगोदरचा जो खोंड होता तो म्हणजे आपला अर्जुन, सेम असा अर्जुन लहानपणी होता, एवढ्याच मापाचा उंचीचा सेम असाच असायचा. त्याच्यात आणि हिच्यात काहीच फरक नाही.